श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत हरिद्वारमध्ये फिरत होते. लक्ष्मी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत. प्रिय श्रोते हो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर ती पूर्ण ऐका, कारण अर्धवट ज्ञान कधीही कोणासाठीही चांगले नसते. याशिवाय जो कोणी माता लक्ष्मीचा भक्त, स्वामींचा भक्त हा व्हिडिओ पाहत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ लिहा. त्यांच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, त्यांचे घर नेहमी संपत्तीने भरलेले राहील. मित्रांनो, जेव्हा देवी मातेने पाहिले की सर्व लोक गंगेत स्नान करत आहेत आणि हर हर गंगे म्हणत आहेत, परंतु प्रत्येक जण दुःखी आणि अस्वस्थ होता, तेव्हा माता लक्ष्मीने विचारले. भगवान आश्चर्याने म्हणाले की इतक्या वेळा गंगेत स्नान करूनही त्यांची पापे आणि दुःखे का नष्ट होत नाहीत? आता गंगेत तथ्य राहिले नाही का? तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, गंगेत तथ्य तर सर्व आहे, तेवढी शक्ती आहे, पण या लोकांनी पापांचा नाश करणाऱ्या गंगेत स्नानच केलेले नाही, मग त्यांचा त्यांना फायदा कसा होणार? लक्ष्मीजींनी आश्चर्याने विचारले की त्यांनी स्नान कसे केले नाहीत? अंघोळ करून सगळे जात आहेत, त्यांचे शरीर अजूनही कोरडे झालेले नाही. भगवान विष्णू म्हणाले, हे लोक फक्त पाण्यात डुबकी मारून येत आहेत, मी उद्या त्याचे रहस्य सांगेन. दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला. रस्ते चिखलाने भरले होते. एका चौकात खोल खड्डा होता, आजूबाजूला चिखल होता आणि भगवान विष्णूंनी लीलेतून म्हाताऱ्यांचे रूप धारण केले आणि खड्ड्यात जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना खड्ड्यात पडला आणि प्रयत्न करूनही बाहेर पडू शकला नाही. त्यांनी लक्ष्मीजींना समजावले आणि तिला खड्ड्याजवळ बसवले आणि सांगितले, तुम्ही लोकांना हाका मारत राहा की माझा म्हातारा नवरा चुकून खड्ड्यात पडला आहे, कोणीतरी पुण्यवान आत्म्याने त्यांची सुटका करून त्यांचे प्राण वाचवावे आणि आम्हा असहाय्यांना मदत करावी. आणि भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितले की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल तेव्हा फक्त असे सांगा की माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे. जे पुण्यवान आहेत त्यांनीच त्यांना स्पर्श करावा. जर तुम्ही पुण्यवान असाल तर त्यांना स्पर्श करा, अन्यथा स्पर्श करताच तुम्ही जळून खाक व्हाल. तथास्तु म्हणत लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काय सांगितले होते ते ती करू लागली. गंगेत अंघोळ करून लोकांचे टोळके येत होते आणि सुंदर महिला असे बसलेले पाहून अनेकांच्या मनात पापाची भावना येत होती.
काही लोकांनी लक्ष्मीजींना असेही सांगितले की म्हाताऱ्याला मरू द्या, ती त्यांच्यासाठी काय करणार, तू का रडते? आणि काही दयाळू स्वभावाचे पुरुष होते, त्यांनी म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्न केला, पण लक्ष्मी देवींचे म्हणणे ऐकून तेही थांबले. त्यांना वाटलं, गंगेत स्नान करून आलो तर काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत, मदत करताना आपण जळून खाक झालो तर. शेकडो आले, शेकडोंनी विचारले आणि निघून गेले. संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघा कोणीतरी खऱ्या मनाने गंगेत स्नान करायला आले आहे का? त्यानंतर काही वेळाने एक तरुण हर हर गंगे म्हणत बाहेर आला. लक्ष्मीजींनी त्यांना तेच सांगितले. त्या तरुणाचे मन करुणेने भरलेले आणि त्यांनी भगवान विष्णूला बाहेर काढण्याची तयारी केली. लक्ष्मीजींनी त्याला थांबवले आणि म्हणाल्या, भाऊ, तू जर परिपूर्ण पुण्यवान नसशील तर माझ्या पतीला स्पर्श करताच तू जळून जाशील. त्याचवेळी कोणताही आडेवेडे न घेता तो लक्ष्मीजींना दृढ निश्चयाने म्हणाला, आई, तू माझ्या पापरहित असण्याचा संशय का घेत आहेस? दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आत्ताच परत आलो आहे. गंगेत डुबकी मारून कधी कधी पापे राहतात का? मी आत्ताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने उडी मारून वृद्धाला वर उचवले. बाहेर येताच भगवान विष्णू आणि लक्ष्मीने त्यांचे खरे स्वरूप प्रकट करून त्यांना दर्शन देऊन धन्य केले. भगवान श्रीहरी विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितले की इतक्या लोकांपैकी फक्त यानेच गंगेत स्नान केले आहे. या दृष्टांतानुसार जे श्रद्धा न ठेवता केवळ अभिमानाने गंगेत स्नान करतात त्यांना खरे फळ मिळत नाही. पण याचा अर्थ असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जाते. गंगा स्नानाचे पुण्य खूप आहे. त्यानंतर भगवान विष्णूजी माता लक्ष्मीजींना म्हणाले, आता मी तुम्हाला बारा गोष्टी सांगेन. स्नान करताना या गो बारा गोष्टी लक्षात ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्यांच्या घरात माता लक्ष्मी वास करते आणि घरामध्ये आज अपार संपत्ती येते. घरात कधीही भांडणे होत नाहीत. त्यांचे संपूर्ण कुटुंब आनंदी जीवन जगते. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, हे देवा, या बारा गोष्टी मला सांगा. यानंतर भगवान श्रीहरी विष्णू त्या बारा गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी खूप लक्षपूर्वक ऐकू लागते. मित्रांनो, तुम्ही या बारा गोष्टी अतिशय काळजीपूर्वक ऐका. यानंतर भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, प्रिये, तुला या बारा गोष्टी सांगितल्यानंतर मी तुला आणखी एक गोष्ट सांगेन की स्त्रिया कपडे काढून स्नान करतात हे योग्य आहे की नाही, ही बाब त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर हे लक्ष्मी, हे काळजीपूर्वक ऐक. मग विष्णूजी सांगू लागतात. मित्रांनो, भगवान विष्णू सांगतात की स्नान केल्याने शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. आंघोळीमुळे चेहऱ्याची चमक आणि शारीरिक आकर्षणही वाढते. या दैनंदिन कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर अत्याधिकपेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. एक, स्नान केल्यानंतर शुद्ध झाल्यावर आपण पूजा वगैरे सर्व कार्य करण्यास सक्षम होतो, म्हणून सकाळीच स्नान करावे. दोन, स्नान केल्याने हे गुण प्राप्त होतात असे शास्त्रात सांगितले आहे. सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमानता. तीन, ज्यांना संपत्ती आणि आरोग्य हवे आहे त्यांनी प्रत्येक ऋतूत आणि दररोज स्नान करावे. चार, सकाळी स्नान केल्याने पाप नष्ट होऊन पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. असे म्हणतात की सकाळी आंघोळ करण्याभोवती नकारात्मक शक्ती फिरकत नाही, त्यामुळे सकाळी आंघोळ करणाऱ्यांचा सल्ला दिला जातो. नंबर पाच, आजारपणात आंघोळ डोक्यापासून खाली करूनच करावी. ओल्या कपड्यांनी अंग पुसणे म्हणजेच एक प्रकारची आंघोळ असे म्हणतात. सहा, सकाळी सूर्य येण्यापूर्वी आंघोळ करणे चांगले मानले जाते. नंबर सात, अंगावर तेल आणि मलमल लावून नदीत आंघोळ करणाऱ्यास सक्त मनाई आहे. त्याऐवजी नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणे आणि नंतर नदीत डुबकी मारण्याचा सल्ला दिला जातो. आठ, घाटावरील पाणी ज्या ठिकाणी कपडे धुतात ते अशुद्ध मानले जाते, त्यामुळे तिथून काही अंतरावर स्नान करावे. नऊ, नदीत अकरा किंवा एकवीस डुबकी घेणे चांगले आहे असे म्हणतात. दहा, पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यास मनाई आहे. नदीत कोणत्याही प्रकारची घाण टाकू नये. अकरा, नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले. नदीचे पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा चांगले. तीर्थक्षेत्राचे पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले. गंगाजल हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगले असे मानले जाते. बारा, गंगा माता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेन. त्यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आत आता मी तुला तुम्हाला त्या माहितींबद्दल त्या महिलांबद्दल सांगतो ज्या कपडे काढून आंघोळ करतात. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही असे नियम असतात. दहा, पवित्र नद्यांमध्ये कपडे धुण्यास मनाई आहे. नदीत कोणत्याही प्रकारची घाण टाकू नये. अकरा, नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचे पाणी चांगले. नदीचे पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा चांगले. तीर्थक्षेत्राचे पाणी नदीच्या पाण्यापेक्षा चांगले. गंगाजल हे तीर्थांच्या तीर्थक्षेत्रापेक्षा चांगले असे मानले जाते. नंबर बारा, गंगा माता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी असेन. यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला त्या महिलांबद्दल सांगतो ज्या कपडे काढून आंघोळ करतात. हिंदू धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नग्नावस्थेत आंघोळ करू नये. जर आपण पौराणिक कथांबद्दल बोललो तर नग्न स्नान करणाऱ्यास सक्त मनाई आहे.
सर्वात मोठे कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरात स्नान करत असताना त्या नग्न होत्या. तेव्हा बालकृष्णाने गोपींची वस्त्रे सर्व लपवून ठेवली होती. त्यावेळी जेव्हा भगवान श्रीहरी विष्णू श्रीकृष्णांनी त्यांची वस्त्रे लपवली आणि गोपींनी त्यांची वस्त्रे परत घेण्याची प्रार्थना केली, तेव्हा कृष्णाजींनी त्यांना समजावले की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये. हे पाण्याच्याही देवता करुणाचा अपमान करते, म्हणून तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला दिला जातो. आंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल की बंद खोलीत तुम्हाला कोणीच पाहत नाही, तर ते चुकीचे आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहतो. आणि जर तुम्ही नग्न आंघोळ करत असाल तर हे मुख्यतः जलदेवता वरुणाचा अपमान करण्यासारखे आहे. नग्न आंघोळ केल्याने तुम्ही पाप करू शकता आणि एक शारीरिक नुकसान करू शकता. तुम्ही नग्न आंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता नकारात्मकता होऊ शकते. म्हणूनच आंघोळ करताना किमान एक कपडा घालण्याचा सल्ला नेहमी दिला जातो. त्यामुळे कपड्याशिवाय आंघोळ करू नका, तरच ते तुमच्यासाठी चांगले होईल. नग्न आंघोळ केल्याने शरीरातून सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्याचा तुमच्या मनावर तसेच शरीरावर परिणाम होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे मृत पूर्वज तुमच्या आसपास असतात आणि असे स्नान केल्याने पितरांची तृप्ती होत नाही आणि त्यामुळे घरात पितृदोष येऊ शकतो. नग्न आंघोळ केल्याने पूर्वजांना राग येतो, त्यामुळे व्यक्तीचे सामर्थ्य, संपत्ती आणि आनंद नष्ट होतो. त्यामुळे कधीही नग्न होऊन स्नान करू नये. पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि नग्न आंघोळ करणे म्हणजे वडिलांसमोर कपड्याशिवाय स्नान करणे असे मानले जाते. शास्त्रात अशी श्रद्धा आहे की जर कोणी नग्न अवस्थेत स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होऊ शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. या कारणामुळे तुम्हाला नग्न स्नान न करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि शास्त्रामध्ये देखील हे निषिद्ध आहे. तर प्रिय मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर शक्य असेल तर कृपया तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, कमेंटमध्ये खऱ्या भक्तीने लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय श्रीराम, जय हनुमान, देवांचे देव, हर हर महादेव सदैव आपल्यावर आशीर्वादांचा वर्षाव करो. प्रिय मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.